नमस्कार मंडळी, आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने मेथीची पातळ भाजी बनवणार आहोत. संध्याकाळच्या जेवणाला किंवा दुपारच्या जेवणाला ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर ही तिखट झणझणीत भाजी अगदी छान लागते. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ही बाजारातून आणलेली एक मेथीची पेंडी आहे, जी मी व्यवस्थित निवडून घेतलेली आहे आणि धुवून घेतलेली आहे. आता जर याची आपण सुकी भाजी बनवली तर ती कुणालाही पुरत नाही हे तुम्हाला नक्कीच माहिती आहे. तर मग त्याची आपण पातळ भाजी बनवण्यासाठी आपल्याला दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आणि दोन चमचे भाजलेली डाळ घ्यायची आहे. एक चमचा आपण तीळ टाकलेले आहेत. तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता, पण तिळामध्ये सुद्धा भाजी छान लागते. तर आता भाजीचा कडवटपणा जाण्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चिरलेला लसूण टाकायचा आहे. तो छान फ्राय झाला की त्याच्यामध्ये आपल्याला मेथी टाकायची आहे आणि ती छान फ्राय करून घ्यायची आहे. त्याच्यातलं पूर्ण पाणी संपेपर्यंत आपल्याला मेथी फ्राय करून घ्यायची आहे. तर मंडळी, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर Mom's kitchen Joyला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक छान छोटीशी कमेंट करा. तर बघा, आपली मेथी छान फ्राय झालेली आहे, त्याच्यातलं पाणीसुद्धा संपलेलं आहे. आता ही मेथी आपल्याला एका साईडला काढून घ्यायची एका डिशमध्ये. आता आपल्याला तेल गरम करून त्याच्यामध्ये दोन लाल मिर्च, जिरे आणि थोडासा बारीक चिरलेला लसूण अजून टाकायचा आहे. तुम्हाला जर स्किप करायचा असेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण मेथीच्या भाजीमध्ये लसूण फार छान लागतो. जेवढा जास्त लसूण तेवढी मेथीची भाजी छान लागते. तर आता आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि तो छान फ्राय होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला हे नक्कीच माहिती आहे की मेथीमध्ये किती गुणधर्म असतात. मेथीमधून भरपूर प्रथिने आपल्या शरीराला मिळतात. हिरव्या पालेभाज्या लहान मुलांसाठी सुद्धा खूप चांगल्या असतात. लहान मुलांना सुद्धा मेथीच्या भाज्या भरपूर खायला द्या. तर आता एक बारीक चिरलेला टोमॅटो मी घेतलेला आहे आणि तो आपल्याला पाणी सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही घरात जे मसाले वापरता ते तुम्ही इथे वापरू शकता. जसे मी घरचा कांदा लसूण मसाला, घरचा गोडा मसाला आणि कलर येण्यासाठी लाल मिर्च टाकलेली आहे, ज्याच्या जी तिखट नसते, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि थोडीशी हिंग टाकून हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपल्याला हे परतल्यानंतर छान परतून झालं आहे आपलं हे मिश्रण. आता याच्यामध्ये आपण ज्याची पेस्ट बनवली आहे ते टाकायची आहे. थोडीशी कसुरी मेथीसुद्धा टाकायची आपल्याला, त्याच्यामुळे आपल्याला भाजीला आपल्या छान टेस्ट येते. आता ही पेस्ट आपल्याला टाकायची. या पेस्टमुळे कढईला भाजी चिकटू शकते, म्हणजे शेंगदाण्याचं कुटामुळे भाजी करपली जाते, त्यामुळे थोडं थोडंसं आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यातलं पाणी ॲड करत करत आपल्याला ही छान ग्रेव्ही भाजून घ्यायची आहे. आपली ग्रेव्ही ऑलरेडी भाजलेली आहे, थोडंसं आपल्याला आता त्याच्यामध्ये पाणी ॲड करून भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जी आपण फ्राय केलेली मेथी आहे ती टाकायची आहे आणि आपल्याला जसं लागेल तसं पाणी ॲड करत करत हे व्यवस्थित आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ नेहमी भाजीमध्ये वरूनच टाकायचं, सगळी भाजी तयार झाल्यानंतर वरून मीठ टाकायचं, म्हणजे आपला मिठाचा अंदाज कधीही चुकत नाही. तर आता ही भाजी झाकण ठेवून फक्त पाच ते सात मिनिट शिजवून घ्यायची आणि गरम गरम ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्ही ट्राय केली का. चला तर मग आपल्या चॅनलला, नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, छान राहा.